पुणे मुंबई द्रुतगती मार्गावरील अमृतांजन पुलावरून पडून लोणावळ्यातील सिंहगड कॉलेजमध्ये शिकत असलेले तन्वेल अशोक कदम या तरुणाचा मृत्यू झाला. हा मृत्यू अपघाती नसून ही आत्महत्या असल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत असल्याचे लोणावळा पोलिसांनी स्पष्ट केले.
मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरील अमृतांजन पुलावरून पडून लोणावळ्यातील सिंहगड कॉलेजमध्ये शिकत असलेल्या तन्वेल अशोक कदम या तरुणाचा मृत्यू झाला. हा मृत्यू अपघाती नसून ही आत्महत्या असल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनास येत असल्याचे लोणावळा पोलिसांनी स्पष्ट केले आहे. तन्वेल कदम हा 20 वर्षीय तरुण पुणे मुंबई द्रुतगती मार्गावरील अमृतांजन पुलावरून खाली पडला. यात त्याचा जागीच मृत्यू झाला. बुधवारी सकाळी 10:30च्या सुमारास ही घटना घडली. मूळचा नाशिकच्या मालेगाव येथील असलेला तन्वेल हा सिंहगड कॉलेजमधील मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षात शिक्षण घेत होता. लोणावळ्यातील नांगरगाव येथील एका सदनिकेत तो राहत होता. 4 विषयांमध्ये नापास झाल्याने आलेल्या नैराश्यातून तन्वेल यांनी ही आत्महत्या केली असावी असा पोलिसांचा कयास आहे.